हॅलो, आज बुवा आपण भजन पूजन कीर्तन करतोय. आपल्या गावागावात असणारी आपल्या देवदेवतांची मंदिरे, त्या मंदिरांवरचे कळस, आपल्या अंगणातील तुळस आणि कपाळावरील कुंकू हे आपल्या फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे टिकून आहे. त्या महाराजांबद्दल बुवा कितीही आपण बोललो तरी आपल्यालाही पूर्ण रात्र अपुरी पडणार आहे. काय गो, बरोबर ना? कसं लय बुवा भारी आहे बघा, काय दिसता मुंबईचा ना. तर आज बुवा आपण हे भजन पूजन कीर्तन करतो हे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. म्हणून बुवा काय म्हणते, पाण्याचे मोल समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, समुद्राचे खोली समजण्यासाठी लाटांशी झुंजावं लागतं आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे लाख मोलाचे स्वराज्य पाहण्यासाठी या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. कारण बघा, त्यावेळी 350 वर्ष अधिक होऊन गेली, त्यावेळी आपण कोणाचे तरी गुलाम होतो, आपल्यावर अनेकांचे पारतंत्र्य होतं. पण बघा, आई जिजाऊंच्या पोटी एक नररत्न जन्माला आला. आई जिजाऊंच्या पोटी एक नररत्न जन्माला आला, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो. म्हणून बघा, पण ज्यावेळी आई जिजाऊंच्या गर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा आई जिजाऊंना डोहाळे कसले लागले होते बुवा, माहिती आहे? या ठिकाणी सुद्धा महिला वर्ग हा. तर आई जिजाऊंका डोहाळे कसले लागले होते, तर ढाल आणि तलवारीचे, घोड्यावरती स्वार होण्याचे. आणि आताच्या बायकांका कसले लागतो तो हसत महिला वर्ग असता. आवळे चिचे बोरा गेली, आता काय वया चायनीज, हाका नूडल्स, लॉलीपॉप. पोरा पण मग जलामल्या जलामल्या कसली चायनीज होत आणि हातात आधी पहिलो मोबाईल. तर जगावं कसं हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं आणि मरावं कसं हे आपल्या शंभूराजांकडून शिकावं. कारण आता पुष्पा 2 पिक्चर इलो, झुकेगा नाही साला, होय ना बुवा? पण बघा, या तरुण पिढीत काय घेऊ बाबा, पुष्पा करता म्हणून हे करतात, झुकेगा नाही साला. पण बघा, आपले शंभू महाराज बुवा, त्यांचे जीभ छाटण्यात आली, त्यांचे डोळे काढण्यात आले, पण त्यांनी बुवा आपली मान कोणासमोर झुकवली नाही, म्हणून बुवा त्यांचं आपण कितीही सांगितलं तरी ही रात्र आपल्याला अपुरी पडणार आहे. म्हणून आजही आपल्या जनमानसांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर सत्कार निर्माण आहे. आजही आपण छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी. असं एकदम आवाज इलो. तुमका काय सांगूचा लागला नाही ना, माझ्यापासून जय म्हणा. ह्या आपल्यावर, आपल्या राजांवर असलेला आपल्यावरचा प्रेम, त्यांनी बुवा आपल्यासाठी भरपूर काय केला नाही. बघा, ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी, ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी, जीव तळमळतोय या मराठी अस्मितेसाठी. अरे मी मी म्हणणाऱ्यांना मातीत लोळवणारी संस्कृती आहे. अरे खंजीराई छातीत घुसणार नाही अशी मराठी माणसाची छाती आहे, अशी मराठी माणसाची छाती आहे. आज बुवा आपलं मराठी माणूस कशामुळे मागे राहिलो हा? कारण शेजाऱ्यान गाडी घेतल्यानंतर आपल्या पोटात दुखतं अशी आपण, बरोबर ना? आपली प्रवृत्ती बुवा खेकड्यांसारखी आहे. खेकडे गावाकडनं आणताच ना कुरल्यो कुरल्यो, त्यांका जर आणून टपात ठेवलास तर वरती पहिलो खेकडो चढात, तो खेकडो वर चढलो की त्याच्या खाली असणारो खेकडो त्याचो डेंगो वाढणार. अशी आपली परिस्थिती आहे. म्हणून आज मराठी माणूस हे सगळ्यांच्या मागे आहे. त्या रूपाचा ध्यानाचा अभंग सादर करते. Hello hello. तसेच आमचे मामा सन्माननीय प्रमोद घाडीगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. त्यांनी या ठिकाणी येऊन खुर्चीचा मान राखायचा आहे.
रामकृष्ण परब, हरियाणबुवांचे शिष्य रामकृष्ण परब, रामकृष्ण परब.
रूपा पाहता लोचनी, रूपा पाहता लोचनी, झाले हो साजनी, झाले हो साजनी, झाले हो साजनी. तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा गण गण माला नभे दाटला कोसळतील धारा, गण गण माला नभे दाटला कोसळतील धारा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. राम म्हणा घनश्याम म्हणा, राधे श्याम म्हणा, मेघ श्याम म्हणा. राम म्हणा घनश्याम म्हणा, मेघ श्याम म्हणा, राधे श्याम म्हणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. आ, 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 तो हा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. रूपा पातालोचनी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. सर्व सर्व आ सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नामाधी, श्री विठ्ठलाचे नामाधी, श्री विठ्ठलाचे नामाधी. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती पंढरी माझी, शेती पंढरी. सानी द प म प म ग ग म ध म ध. आ आ मरे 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 म प नि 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 प नि प नि सा. आ आ चाले हो साजनी, हो साजनी, हो साजनी.